ए, तुझा फायनल सांग, तुला कोण पाहिजे?
मला अंडा भाऊ पसंत आहेत.
अंडा जा.
काय ह्यांच्यात जी क्वालिटी नाही ना, ती आमच्या अंडा भाऊंच्यात आहे.
असू दे.
काय ते गोडे गोडे
अरे, चांगल्या झाडावर माकडच चढतात.
तुझ्या सौंदर्यावरती नाही, तुझ्या रूपावरती प्रेम कर.
अरे.
मम्मी, हा कुठे होता?
So hello guys, welcome to my vlog जिसका नाम है Suraj Bavdane vlog guys. So आज मैं गया था सुबह सुबह हेयर कट करने. हेयर कट, हेयर कट, हाँ, okay. So hair cut KIA. अभी मेरा कॉलेज का डे चालू है गाइस और मैं जा रहा हूँ अभी गियर चेंज करने. रुको, अभी गियर चेंज करता हूँ. ये देखो, अभी मेरा कॉलेज को जाने का मेरे को कॉल आ रहा है. गाइस, मेरा हेयर कट हो गया, अच्छा नहीं लग रहा
मला नाही आवडले.
का?
मला नाही अशी आवडत.
तुला मम्मी आवडायला, बाकीच्या पोरींना आवडतं, ती मोठी गोष्ट आहे.
त्या काय, त्या नंतरच्या आहे, मी आधीची आहे.
तरी पण चांगला नाही वाटत आहे.
हा. मला अशी नाही आवडत.
अगं, मग काय ते खाली चंपू चंपू कसं वाटतं ते?
अरे पण तुझं हे कसं पूर्ण हे द- दिसतंय ना.
अगं, तिचं केस वर केल्यावर दिसणारच ते.
हा बाबा, चल काय हे बघ, आता हे बघ, हे दिसत नाही. आता तू जेव्हा इकडे घेतोस त्यावेळेस हे काय, हे नुसतं दिसतंय.
पण चांगलं नाही वाटत आहे. ओ guys, thank you so much. Hello guys.
तर गाईज, मी कसा दिसतोय? ड्रेसिंग सांगा ना. ओ, आता काय, आमचे डेज चालू आहेत कॉलेजचे, सुरू झालेत आजपासून. सो आम्ही दोघं एकदम राजपराकार उस्करा ऊस करून कॉलेजला चाललोय. सो बघूया अं, काय पब्लिक रिएक्शन बघूया, पब्लिक रिएक्शन.
मी काय कॅमेरा चालू ना ठेवणार.
अरे यार.
तर काय, आमच्या घरात आज आलेला आहे वेदांत शीतप. तर वेदांत शीतप, तुला कसं वाटतंय?
अं, खूप भारी वाटतंय.
आणि आज आपले हंड्रेड के होत होत आलेत, म्हणजे ऐंशी हजार झाले सबस्क्रायबर.
कसले हल.
ऐंशी हजार भायला तुला, म्हणजे तू तू माझ्या ग्रुपमध्ये असून तुला माहिती नाही माझे एवढे झालेत.
लवकर एक लाख, एक लाख माहिती रे, एक लाख आता कमिंग सून. आता ऐंशी बेंशी नाही, ऐंशी आता एक लाख काय?
भाईला ऐंशी हजार, ऐंशी हजार म्हणजे तुला समजतं का? ऐंशी हजार जण आपल्याला फॉलो करतायत.
हो हो ऐंशी Thank you, ऐंशी हजार जणांना thank you. असंच प्रेम राहू दे आणि लवकरात लवकर एक लाख होऊ दे, सिल्वर बटन लवकर येऊ दे.
हां, आपल्या चिपळूण तालुक्यात फर्स्ट टाइम असेल ना?
पहिल्यांदा.
तर गाईज, एवढं प्राऊडचं मुवमेंट असेल ना ते, एवढं प्राऊडचं, आमच्या तालुक्यात पहिलं तुमच्या भावाचं सिल्वर प्ले बटन असेल सूरज बावधने व्लॉग्सचं. म्हणजे हे खरं ना रे, तालुक्यात ना फर्स्ट, अख्ख्या तालुक्यात तुमच्या भावाचं पहिलं सिल्वर प्ले बटन. वो मोमेंट क्या रहेगा, सिर्फ ऐसा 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 डोळे बंद करो, दीर्घ श्वास लो और विचार करो की आई ग, आपल्या सूरजचं पहिलं silver play button. Nice to meet you guys. इकडे ओ हमारा सपना आप पूरा कीजिए गाइस.
ओ,
चलो, अभी हम अभी अभी घर पे जा रहे हैं.
यस यस, सपना तो पूरा होगा.
घर पे नहीं, लिफ्ट में जाएंगे, बाद में घर पे जाएंगे. बी गाइस, तुम्हारा भाई अभी लेके आ रहा है अंकुश चांदे और वेदांत सीतप को. ए, लवकर या. ए, ए, ए.
मी आलो तसा होता
अरे अरे ये बायल्या ना, या लवकर.
बघायचं.
तो गाइस तुम्हारे लिए अंकुश चांदे और वेदांत शीतब दोनों भी आ चुके हैं गाइस फ्रेम में.
नमस्कार गाईस, क्रिस का सुने का गाना?
ये, गप गे.
क्रिस का ऋतिक रोशन.
गाइस सॉरी, मी तुम्हाला बोललो की मी घेऊन येईल, पण तुमचा आता मूड ऑफ झाला असेल. काय चाललंय तुमचं दोघांचं?
काय नाही काय नाही काय नाही काय नाही.
काय नाही यार यार
सुने का
हम्म
सूरज, हे बघ, हे बघ इथं काय आलं, हे बघ, हे.
क्रिस का?
किरीट का गाणं सुनेगा?
मला भावा ना
झक मारली मी, मैत्री केली तुझ्याशी, झक मारली मी.
मला ना कधी कधी ना स्वतःवर एवढं गिल्ट फील, मी गिल्ट फील होतो ना, का असले मित्र तू मग खरं मर्दच आहेस ना.
ए सांग त्याला.
मला काय माहिती.
तू खरा तू खरा मर्द असेल याला पप्पी दे.
ये नको.
अगं तूने मेरे के मेरे को टच किया
भाई मी आता हळूहळू हँडसम दिसायला लागलो की ना भाऊ क्लास,
म्हणजे म्हणजे तू मान्य करतो की ह्याच्या आधी हँडसम नव्हतास.
पण आता दिसतोय ना. चाललो मी घर सोडून. ओ वा बेबी चलो. काय आता छकुली पण आले सीधी छकुली. ओ वा छकुली काहीतरी खाऊन आले. अग ग ग ग छकुली दे मला दे. अरे वा हे काय छकुली काय ते? शी बाबा. तुमच्यासाठी आज आलेलो एकशे नव्याण्णव ग्रुप घेऊन जे जे व्हायरल पोरं आहेत, अंकुश चांदे, सोम खरात, वेदांत शीतप, सूरज बावधने, यांचं सगळ्यांचं नाव चॅनल आहे.
टॉप आहे ना शेवटी, पहिल्यांदा माझा घेतला, टॉप आहे ना शेवटी.
ते सगळी पोरं तुमच्यासाठी.
परत अंकुश चांदेचं नाव गेला असला.
अंकुश चांदे
हा
बाळ माझं रडतंय
सुरुवात माझून शेवट माझाच, लक्षात घे.
ए या ना इकडे.
गाईस, ह्याच्या आपल्या रेशन कार्डवर राहायची लायकी नाही ह्याची आणि मतदान कार्ड काढणार
रडतंय रडतंय बाळ माझं रडतंय, झोपून झोपवते मी.
ए आधी ते दाखवू नका ना.
बायला हे.
साईड साईड.
तर गाईज आज मी तुमच्यासाठी एक चॅलेंज चॅलेंज नाही माझ्या ग्रुपसाठी एक.
कॉलेजला जाताना दहा रुपये मम्मीकडे मागतो, मला बसला पैसे दे म्हणून, आणि हा मोठेपणा करतोय.
अरे तुला तेवढे पण देत ना अंकुश.
अरे पॉकेट पाचशे रुपये घेऊन फिरतो मी.
अरे ऐका ना दोन मिनिटं. ए जर कोण गप्प नाही बसलं त्याला
त्याला
टॉप आहे ना आपली शेवटी, टॉप आहे आपण.
संध्याकाळी नाश्ता नाही देणार.
यार मेरा इंतजाम देखे.
त्याला नाही, त्याला त्याला गप्प बसवणार तुम्हाला पण नाही देणार.
ए वेदू गब्बस आहे, तुझ्यामुळे आम्हाला नाश्ता भेटणार नाही.
हा
गप्प बसा. हे बघा मी काय बोलतोय, तर गाईज
बघितलंस तुला आहे
म्हणजे मी येडा.
आता जर आहे ना ऐक तर अबे थांब.
हायचच ना
तर गाईज आता एक आहे ना आपण हे करायचंय चॅलेंज.
गप्पा हे करायचं
मी तुम्हाला चॅलेंज देतोय.
नाही नाही मुलगी बघायचा कार्यक्रम आहे तो.
अंक हा मुलगी बघायचा कार्यक्रम आपण जो डी स्टारला गेलो ना सेम तसा.
पण तो पाकिस्तानात जाणार आहे.
हा तो पाकिस्तान, हा पाकिस्तान अब्बू वाला करू.
हा
अब्बू का
हे नको नको.
का पाकिस्तानात ते अबो
काय नाही काय नाही काय पाकि पाकिस्तानचा करू आपण.
पण आमची पोरगी आमची
पाच पावणे इन पाकिस्तान, पाच
पाच पावणे
पोरगी पुण्यातून आहे
पावणे इन पाकिस्तान. हा
ओके तर अंकुश नवरा राहील, वेदांत वाईफ राहील आणि आणि सोम सोम आहे ना,
आईला, मुलगी त्याला बोल, अजून मुलगी बघायची आहे, मुलगी बघून झाली नाही आहे, पप्पी घेतोस तर.
सोम आहे ना तुझा बापूस राहील.
यार. हे हेच मी सांगतोय तुम्हाला भरपूर वर्षापासून हेच सांगतोय मी, आता ते सिद्ध होतंय आता.
म्हणजे
अजून माझं अजून बापसाचा अठरा वर्षी पूर्ण बापसाला.
ए नाही अरे कॅन्सर ए बरोबर ए
अरे नसली तरी पण आहे ना, अठरा वर्षाच्या वर वाटतोय ना.
चल
ए ए ओव्हर वाटतंय आज ह्याला जा- जास्त दाढी यायला कमी दाढी असं वाटतंय ते.
का
ही दाढी. अरे आमच्या इकडे बोकड आणलेला लग्नात, त्याला काहीतरी जास्त
दाढी नाही येणारला काय म्हणते दाढीची किंमत.
हो
दाढीची किंमत, दाढी हे काय माहित दाढीची किंमत.
अरे परवा
ए ऐका ऐका ऐका.
आणि जे दोन वाजता उठतात त्यांना काय समजणार दाढी म्हणजे दाढीची व्याख्या काय आहे?
प्रॉपर दोन वाजता उठायला दाढी संबंध काय?
अरे जो आपल्या माती
हा जा, चल चल चल.
कायला?
महिन्यान दिसला अंकुश.
तर काहीच एक आपण ना पोरगी बघायचा कार्यक्रमचा ब्लॉग बनवतोय. सो वेदांत पोरगी राहील, हे दोन पोरं आणि हा पप्पा असू दे मग.
म्हणजे हा तुला बाई वाटतोय
<laughs> ओके.
यार. म्हणजे
आणि मी नाही नाहीतर आहे ना, नाही आहे ना, हा फक्त गावातला स- सदस्य राहू दे.
झट पॅट पटापॅट. मी सरपंच.
मी हा
अरे याला गावातून वाळीत टाकले, याला सदस्य ठेवताय तुम्ही काय यार.
अरे पाकिस्तानात, अरे पाकिस्तानात करायचंय ते आपल्याला.
ऐक तर, आणि हिंदीमध्ये बोलायचंय
मी सॉरी, याच्यात मी येऊ शकत नाही.
पाच पाहुणे इन पाकिस्तान.
का?
अरे नगरपालिका.
मला मी इंडियाला धोका देऊ शकत नाही.
आपण कंटेंट कसं म्हणतोय, पोरगी पाकिस्तानाची आहे. ओके, तसं करूया. ओके, <laughs> आता मी ब्लॉग बनवतोय.
पोरगी मग इंडियात येऊन पोरगीला धुतोय मी.
एकच दिन, एकच दिन.
बनवतोय. तू कोण आहेस?
मी नवरा.
तू कोण आहेस?
मी यांच्या लग्न झालं की यांच्यामध्ये मी जाणार.
अरे तू पण नवरा. तू ऐक, हा दो, दोन नवऱ्याने एक पोरगी बघायला येणार असा
हा दोन नवरे.
तुझ्या बायकोचं पण असंच आहे.
कार्यक्रम आहे. अरे सोम काय.
एका नवऱ्याचे दोन बायका असतात.
सोम, तुला मी बोललो ना, याच्या बायको आपण जर सांगू नको त्याला.
सॉरी.
त्याला विषय बायकोच आहे म्हणून.
तर काय आता आपण ब्लॉगला चालू करतोय आणि आजचा ब्लॉगचा टॉपिक आहे पाच पाहुणे. बट पाच पाहुणीचा आजचा विषय असा की दोन नवरे एक बायको असणार आहे. Because म्हणजे दोन पोरं आणि ती बायको कोणाला हो बोलतोय आणि ती दोन नवरे क- कशी इम्प्रेस करतात ते आपण बघूया. चलो. तर गाईज आज आजचा ब्लॉग असेल की पाच पाहुणीचा. सो आज अ, माझ्या बहीण आहे छोटी वेदांतीने, तिला बघायला पाहुणे येणार आहेत. So let's go. ए तू आतमध्ये जा ना बाय. <laughs> वन टू थ्री स्टार्ट.
चेहरा बघ. या आली दिवा या.
या ए सर, या सर, बसा बसा.
थांब थांब, फोन आला, फोन आला.
ओ सरांना फोन आलेला आहे.
हॅलो, आपली डिपेंडर जरा पार्किंग.
ओ दादा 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 बसा. दादा एक
आपला हा बिबट्या, बिबट्या कुठं बांधू? आम्ही कुत्री नाही सांग, बिबट्या सांभाळ.
दादा बसा. ओके दादा, ठेवला तरी चालेल, आमच्या घरी घेऊन आलात.
अहो पावशी बिशी.
हो.
ओके. आणि दु दुसरे कोण नाही आलेत?
ती नवरी आली की द्या.
हा हा या दादा, हे बंद आहे,
दुसरी कुठे?
बरोबर आहे, हेच करायचं.
बेल बंद आहे या.
अरे हा कोण?
वा, ये कोण आहे?
मुलगी बघायला आलोय.
अरे एक साथ दोघ.
हा मी काय म्हैस बघायला आलोय?
हॅलो, ते आपलं कंपनी तुम्हाला बोललो ना, कंपनी बांधायची आहे ती दीड करोडचं.
गावात बाथरूम बांधता येत नाही.
हे कोण? हे कोण?
फोन तुमचा फोन तुमचा कट आहे
हे आहे ना आमच्या गावातले प्रमुख पाहुणे, प्रमुख पाहुणे.
हो नमस्कार नमस्कार साहेब साहेब साहेब
हा.
अरे साहेब,
साहेब.
साहेब. पोरगी बघायला आले हो.
अरे तुम्ही इथं सॉरी दिसला. सॉरी.
ए साहेबांची इज्जत नाही काढायची, आमचे आमच्या इथले मेन साहेब आहेत ते.
ए साहेब आहेत तुमचे.
हे पॉकेट कोण ठेवलं इथं?
साहेब अरे आता दिसले साहेब.
अरे
साहेब पाहायला
हे तर पॉकेट बी माझं ठेवलंय.
असू दे असू दे. तर आता मी मी आता पोर मी मी आमच्या घरातल्या पोरगीला बोलवतो.
नाही मला हो, हे हे उचला पॉकेट बिकेट मला हे ऐका हो, मी काय दोन मिनिटं ऐका. हे पॉकेट बिकेट उचला, हे समोर समोर चोर वाटतायत.
अरे दादा अहो ते पण पोरगी बघायला आलेत.
वाव, हे काय पोरगी
आ- आ- हे बघा, ऐका ऐका, आजचा विषय कसा आहे माहिती आहे दादा? दादा तुम्ही ह्या साईडला बसा ना, तिकडनं जरा प्रकाश येतो लय तुमच्यावर. हे
मग यांच्या यांना बसवा नाही तर प्रकाश होतोय, यांना जास्त गरज आहे.
आमच्याकडे नको हा हे. हो तुम्ही साहेब इकडे या. हो हे नको इथं.
नको नको, नाही असू दे.
हे काय हे काय
ऐका आजचा विषय ते त्यांनी ते नाही ते
हे पोरगी आली की देणार तुम्ही दोघांनी?
हे विचारा का आणलंय म्हणून.
आणलंय का? का आणलंय?
पोरगीला आयुष्यात फक्त हे पालापाचोळा पोरगीला ना पाणी पण लागतं पोरगीचं आयुष्य वाचवण्यासाठी.
ओ वाव. तर ऐका ऐका,
पोर- पोरगी पाण्यात नाही तर फुलाने इम्प्रेस होते, लक्षात ठेवा.
मग ह्याच्यात काय का शेण आहे?
पाणी आहे, पाणी आहे,
हा, मग पाण्याच्या वर हे काय आहे?
फुलं नाही ते पाणी आहे.
असू दे, आमच्या आमच्यात असंच असतं.
ठीक आहे, बघूया ना कोणी इम्प्रेस होतं.
तर गाईज आता आजचा विषय असा आहे की दोन तुमच्या दोघांपैकी ना तुम्ही इम्प्रेस करायचं तिला आणि ती कोणाला पसंत होते बघूया.
बघूया काय कुठं पोरगी
ही चालेल.
आयुष्यभर बिना लग्नाचा राहतो.
मला मला वाटतं आमच्या घरी रोज रोज आमोशा होईल.
नाही नाही, यांना काय मोतीबिंदू झालेला, ऑपरेशन केलं डोळ्याचं.
रोज रोज संध्याकाळी सात वाजता नारळ द्यायला लागेल.
तर मुलगी या- अ, मुलगी कुठं आहे? तर पाहुणे मंडळी, तर आमच्या घरातली मुलगी येते. आ जाओ.
पोरगी काय स्केटिंग डान्स होती की काय?